दादांचा स्वभाव आहे ना, महाराष्ट्र नाही तर अख्खं देश ओळखतो. ते एकदम हवल्या स्वभावाचे आहेत.
त्यांचा प्रभाव महिलांवर का जास्ती आहे की अजितदादांमुळं महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळालाय की स्वतःच्या पाया उभा राहण्याची संधी.
रक्षाबंधनच्या निमित्तानं सतरा तारखेला पैसे जमा होणार होते, ते कालपासूनच पैसे जमा व्हायला लागलेत आणि प्रचंड असा आनंद महिलांना होतोय.
ताईंचा तो विजय नक्कीच झालेला आहे आणि तो दादांनीही मान्य केलेला आहे, त्याच्यामुळेच दादा असं बोलले.
नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. अ, अजितदादा पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये मी आलेलो आहे आणि इथल्या लोकांना मी विचारणार आहे की अजितदादांच्या पिंक कॅम्पेनबद्दल काय वाटतं. अजितदादांनी आत्ताच जे सुप्रियाताईंविषयी विधान केलं होतं की घरातल्या उमेदवाराविरोधात घरातला उमेदवार देणं चूक होतं, या विधानाबद्दल लोकांना काय वाटतं ते विचारणार. आणि त्याचबरोबर दोन्ही राष्ट्रवादींच्या यात्रा आता चालू आहेत, तर या सगळ्या बाबतीत इथल्या लोकांचं म्हणणं काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. चला, अ, दादांनी आता मध्यंतरी एक वक्तव्य केलं, अ, सुनेत्राताईंविषयी बोलले की अ, घरातल्या उमेदवारासमोर घरातला उमेदवार द्यायला नको होता, अ, त्याची खंत वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
लाडकी बहीण योजना पोहोचवण्यासाठी आपल्या बहिणीसाठी हे वक्तव्य केलं असं वाटतं का तुम्हाला,
असं तर सांगता येणार नाही.
की खरंच भावना आहे दादांची?
बघा, दादांचा स्वभाव आहे ना, महाराष्ट्र नाही तर अख्खं देश ओळखतो. ते एकदम हवल्या स्वभावाचे आहेत. ते वागायला जरी आपल्याला वाटत असेल की एकदम म्हणजे अ, अ, कडक आहेत, पण आतून ते एकदम सॉफ्ट आहे. जसं नारळ असतो तसा वरतून ते एकदम हार्ड आणि आतून एकदम मऊ, असा त्यांचा स्वभाव. आणि फॅमिलीसाठी तर ते एवढे हळवे आणि ते वारंवार आपल्याला ते दिस दिसलेलं आहे की पवार साहेबांच्या वेळेसही कोणाच्याही वेळेस घरातला एखादा व्यक्ती फक्त आजारी जरी पडलं तरी दादांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होतात. त्यामुळं दादांचा तो स्वभाव आहे आणि दादांनी पहिल्यापासूनच हे सगळं सगळ्या गोष्टी, मग तो पक्ष असेल, कुटुंब असेल, सहकारी असतील, यांना जपण्याचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे.
आता हे माहिती आहे राजकारणापासून आता त्यांचा वैयक्तिक तो भय बहीण भावंडांचा प्रश्न आहे, पण बहीण नेहमीच भावाच्या पाठी असते. सुप्रियाताई सुळे आमच्या बाजूला उभे असतील आम्ही मनापासून अपेक्षा करतो. आता म- मोठे साहेब जरी नाराज असले तरी लवकरात लवकर त्यांची नाराजगी संपणार आहे आणि अजितदादा आणि आम्ही एकत्र राष्ट्र राष्ट्रवादीमध्ये असणार आहे.
नाही, ॲक्च्युली त्यांनी ते विधान केलेलं आहे, ते त्यांनी कार्यकर्त्यांमधून किंवा जनसमुदायाने जे मतदान केलेलं आहे त्याच्यावरनं त्यांनी केलं. नक्कीच दादांना त्या गोष्टीचं वाटलं की आपण उमेदवार नव्हता द्यायला पाहिजे, परंतु असं त्यांना वाटलं नाही की आपण लढून चुकी केली. आज तुम्ही बघाल तर आज वहिनींना खासदारकीचं पद मिळालेलं आहे, ते असताना लोकांचा आत्ता त्यांना जो सपोर्ट आहे तिकडनं तो इतका मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसं बघायला गेलं की आता तुम्ही जर म्हणाल की सुप्रियाताईंबद्दल, तर ताईंचा तो विजय नक्कीच झालेला आहे आणि तो दादांनीही मान्य केलेला आहे. त्याच्यामुळेच दादा असं बोलले की कुटुंबामधनं आपापसामध्ये विरोधामध्ये थांबलायला नव्हतं पाहिजे, हेच दादांकडनं विधान होतं.
अ, जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने अजितदादांचं पिंक कॅम्पेन लोकांपर्यंत पोहोचतंय, तर त्या पिंक कॅम्पेनबद्दल तुम्ही काय सांगाल? अ, काय प्रभाव पडतोय लोकांवर आणि खास करून महिला भगिनींवर?
अं, जनसन्मान यात्रेमध्ये अजितदादांचा प्रभाव महिलांवर नाही, त्यांच्या बहिणींवर जास्ती आहे. आता जो लाडकी बहीण योजना चालू झाला, कमीत कमी पन्नास लाखा महिलांना पैसे पोचले पण, आणि त्यांचा प्रभाव महिलांवर का जास्ती आहे की अजितदादांमुळं महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे की स्वतःच्या पाया उभा राहण्याची संधी. महिला आपल्या स्वतः म्हणजे एक एक रुपयासाठी मोताज, आज स्व कोणाला कामधंदे नसायचे, घरी बसून मुली बायका घरामध्ये नाही का, चूल आणि मूल हा विषय अजितदादांनी सगळा उलटून काढलेला आहे.
नाही, ॲक्च्युली ही आत्ता जो आपण म्हणजे बघताय की तो जनसन्मान यात्रा आहे त्याच्यासाठी ती का- तो पिंक कॅम्पेन घेतलेला आहे, निवडलेला आहे की एक वेगळा रंग लोकांसमोर न्यावा, त्या विषयी तो केलेला आहे. बाकी तो इलेक्शनमध्ये वापरला येईल असं मला तरी वापर वाटत नाही आहे.
महिलांना आकर्षित करण्यापेक्षा दादांनी जो पिंक जॅकेट घातला आणि त्या जॅकेट नंतर एक महिलांमध्ये एक अ, दादांविषयी ते एक आकर्षण निर्माण झालं आणि एक भावाची बहिणींसाठी असलेली योजना, त्यासाठी तो एक ट्रेंड चालला आणि तिथून पुढं ते जसं महिलांनी महिलांना ते आकर्षण वाटावं त्यामागचा उद्देश आहेच, पण एक आपुलकीचा त्याच्यातून एक मेसेज आहे आणि त्या निमित्ताने महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना आणि येणाऱ्या दिवसामध्ये माझ्या महाराष्ट्राच्या माई माऊली हे सक्षम होतील आणि ते आपल्या स्वकर्तृत्वावर अधिकचं काही करून दाखवण्यासाठी पुढे येतील असा माझा ठाम विश्वास आहे.
अ, लाडकी बहीण योजना या कॅम्पेनच्या माध्यमातून कशी पोहोचते?
खरं तर इतक्या वर्षांमध्ये अर्थसंकल्प मांडले गेले, पण पहिल्यांदाच आदरणीय दादांनी दहाव्यांदा जो अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, कष्टकरी, कामगार, युवक सगळ्यांना सगळं दिलं, पण सर्वाधिक जर कोणाला दिलं असेल ते महिला भगिनींना दिलं. म्हणजे स्वतःच्या हक्काचे दीड हजार दर महिन्याला त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हा आनंदच फार परमोच्च क्षणाचा आहे. आणि म्हणून या रक्षाबंधनच्या निमित्तानं सतरा तारखेला पैसे जमा होणार होते, ते कालपासूनच पैसे जमा व्हायला लागले आणि प्रचंड असा आनंद महिलांना होतोय, कारण नवऱ्याने दिलेले शंभर रुपयापेक्षा स्वतःचे हक्काचे दहा रुपये फार महत्वाचे असतात.
आ- आता रक्षा या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने अ, अजितदादांचं कॅम्पेन, पिंक कॅम्पेन लोकांपर्यंत कसं पोहोचतंय?
एक पिंक कॅम्पेन असं नाही, आम्ही कोणताही रंग घेतला असता किंवा कुठलाही ह्याच्यामध्ये असतो तरी विरोधकांनी त्याच्यावर टीका केली टीका केलेली असते. खरं तर दादांचं काम आम्ही या माध्यमातून पोहोचतोय. आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेचा काल विरोधक बोलत होते हा निवडणुकीचा जुमला आहे, पण कालपासून खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली. जवळजवळ चौतीस लाख रुपये पर्यंत महिलांपर्यंत पोहोचले.
जनसन्मान यात्रेबद्दल काय सांगाल? पिंक कॅम्पेन दादांचं पोहोचतंय का लोकांपर्यंत? लाडकी बहीण योजना पोहोचते का?
जनतेच्या सन्मानाकरता निघालेली ही यात्रा आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि आता निवडणुकीचा कालावधी आहे, दादांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महायुतीने केलेले जे काम आहे ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा एक वेगळा संकल्प आहे. लाडकी बहीणच्या माध्यमातून अनेक गोरगरीब महिलांना न्याय देण्याचं काम या जीवनक्रमामध्ये दादांनी आणि मुख्यमंत्री आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि त्याचा आनंद निश्चितपणे मिळतो. याचा सतरा तारखेला बालेवाडीला खूप मोठा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी त्यांचा ते चेकचं वाटप त्या ठिकाणी होतं आणि मला निश्चित आनंद आहे की ज्यांना अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहेत त्या महिला भगिनीला याचा निश्चितपणे चांगला उपयोग होऊ शकतो.
अं, सर, या विधानसभेला पुण्यात अं, किती जागा लढवण्याचा विचार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा?
आता आमच्याकडे दोन सीट आहेत, एक वडगाव शेरी आहे, हडपसर आहे, बाकीचे सगळे बीजेपीकडे आहेत. आता नेते मंडळी बसतील आणि ठरवतील कशा सीट कोणाला द्यायच्या, कशा पद्धतीने वाटप करायचं.
ओव्हरऑल महाराष्ट्रात किती लढवण्याचा विचार आहे? अशी चर्चा आहे की दादा कमी जागा लढवणार स्वतःहून म्हणतात, काय वाटतं?
आता बघा, जेवढा हक्क आहे तेवढा दादा सीट मागणार, त्याच्यापेक्षा आणखी जास्त मागतील, पण मॅक्झिमम सीट मिळवतील दादा.
तुम्ही इच्छुक आहात?
मी आहे, परंतु आता मतदारसंघ खाली नाही ना, तर मी काय करू आता, तुम्हीच सांगा मला.